तर नमस्कार मित्रांनो आणि प्रवासी बंधू भगिनींनो, तुम्ही जर एसटीने प्रवास करत असाल तर एसटी प्रवासात कोणकोणत्या अडचणी येतात, त्या अडचणीचे निवारण करण्यासाठी आता तुम्ही थेट आगार प्रमुखांना फोन करू शकता. या कारणांसाठी तुम्ही फोन करू शकता. कारणं कोणकोणती आहेत या व्हिडिओमध्ये त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुंबई राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करताना चालक आणि वाहकांबाबत काही तक्रारी असल्यास आता थेट आगार प्रमुखांना संपर्क करता येणार आहे. एसटी बस चालकाच्या मागील बाजूस आगार प्रमुखांचा दूरध्वनी क्रमांक तसेच तेथील स्थानक प्रमुख व कार्यशाळा अधीक्षक यांचा दूरध्वनी क्रमांक प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे आता एसटीतून प्रवास करताना काही अडचणी असल्यास त्याची तत्काळ तक्रार करता येणार आहे. एसटी बसमधून प्रवास करताना प्रवाशांना अनेक गैरसोयींना सामोरे जावे लागते. बस चालक वाहकांबाबत ही प्रवाशांच्या तक्रारी असतात, पण त्यांची नेमकी दाद घेणार तरी कोण, असा प्रश्न प्रवाशांना वारंवार सतावत असतो. अनेकदा सुजाण प्रवासी स्थानक प्रबंधकाकडे तक्रारीचा पाढा वाचतात, त्यावेळी त्याच्या तक्रारीचे निरसन केले जाते, पण सर्व प्रवाशांना तात्काळ तक्रार करता यावी यासाठी एसटी महामंडळाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे प्रवासादरम्यान अडचण असल्यास थेट तेथे प्रदर्शित केलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून आपल्या अडचणी अथवा समस्येचे निवारण तातडीने करता येणार आहे. या कारणांसाठी आता तुम्ही तक्रार करू शकता. 1. एसटी ड्रायव्हरने बस अतिवेगाने चालवणे. 2. एसटी बस ड्रायव्हरने बस चालवताना फोनवर बोलणे. 3. एसटी बस वाहकाचे प्रवाशांना उद्धटपणे वागणे. 4. योग्य त्या ठिकाणी एसटी न थांबवणे किंवा प्रवाशांना चढ उतार न करणे. या तक्रारींकरिता तुम्ही आता थेट आगार प्रमुखांना फोन करू शकता. एसटी महामंडळाने घेतलेला हा निर्णय, या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.